जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात सुरू असलेल्या रस्त्यांचे काम राम भरोसे कंत्राटदार आणि अभियंता यांच्यात भागीदारी असल्याचा आरोप अक्कलकोवा धडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार रामशाह पाडवी यांनी केला आहे नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या गोरंबा येथे ते लेंगापाणी रस्त्याचे काम पंतप्रधान ग्राम सडक योजनांतर्गत सुरू असून कामाच्या ठिकाणी अक्कलकोवा धडगाव मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी अचानक भेट दिल्यानंतर सदर काम हो हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे समोर आले आहे यावेळी आमदार आमशा पाडवी हे कंत्राटदारावर चांगलेच संतापले होते कंत्राटदाराला रस्ता दर्जेदार बनवण्याची सूचना दिली असून धडगाव व अक्कलकुबा तालुक्यात सुरू असलेल्या कामांच्या चौकशीची मागणी आमदार पाडवी यांनी केली आहे तसेच या परिसरात कंत्राटदार आणि अभियंता यांची भागीदारी राहत असल्याचा गंभीर आरोप देखील आमदार आमशा पाडवी यांनी केले आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार काला पाणी तिथे सेंगला पाणी म्हणून त्या साडाचे उद्घाटन होतं आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना पंतप्रधान स्वरूप योजनाचं काम चालू होतं आणि त्या कामावर निगदी ते लेगा पाणी आहे त्या रस्त्याचं नाव डिटेल काय घेतलं नाही पण तो रस्ता आहे आणि ते काम चालू असताना तिथे गेल्यानंतर एक पूलचं काम चालू आहे पूलच्या कामावर जेव्हा आम्ही बघितलं तर दहा आणि बारा एम एमची ची सडीच्या ते फातून ठेवले होते आणि ते फातून ठेवल्यानंतर तिथे आम्ही जाऊन विचारलं की बाबा इथे याच्यात कोणता रेट तू वापरता तर तिथे ढेर आहे मे ते, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ देतो आहे कारण त्या ढेर नदीतला वाडू उचलून आणून जर पूलमध्ये टाकत असेल आणि बोगस काम करत असेल आझादीला सत्याहत्तर वर्षामध्ये पहिली वेळा तो रस्ताच्या काम होऊन राहिला आणि त्याच्यावर बी जो ठेकेदार बोगस काम करत असेल तर त्या एजन्सी त्याच्यात पहिले तर रद्द करायला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे कारण आझादीच्या सत्याहत्तर वर्षात पहिली वेळा होऊन राहिला आता तिथला मी रेतू सुद्धा आणले आहे हे रेतू आहे हे बघा हे रेतू आहे त्याच्या व्हिडिओ सुद्धा देतो जागावरच पण जे रेतू उचलून आणली आहे ते सुद्धा आम्ही आणली आहे जर या पद्धतीचं जर काम करत असेल ठेकेदार तर ते त्या, त्या, त्या कामावरच्या इंजिनियर असेल त्याला सुद्धा सस्पेंड करायला पाहिजे हे सुद्धा माझी मागणी आहे कारण इंजिनियर आणि ठेकेदार हे पार्टनरशिप मध्ये काम करता आहे म्हणून हे आमच्या धडका वाकल्पामध्ये बोगस कामे होतात म्हणून खास करून है जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाईची आम्ही मागणी करतो